नमस्कार मंडळी, Sanju's World या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे.
गरमागरम केशरी भोपळ्याची खीर या ठिकाणी तयार आहे. ही खीर उपवासाला बनवून खाऊ शकता, केव्हाही तुम्हाला हवं तेव्हा चवदार भोपळ्याची खीर खाऊ शकता. भोपळ्याची खीर खूप खूप टेस्टी बनते.
तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना निवेदन आहे, आपल्या Sanju's World या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा. तर चला सुरुवात करूयात.
भोपळ्याची खीर बनवण्यासाठी इथे भोपळ्याची वरची साल काढून छोटे छोटे तुकडे केलेत. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम भोपळा घेतलाय, त्यासोबत अर्धा लिटर दूध लागणार आहे. इथे फुल क्रीम दूध घेत आहे. फुल क्रीम दूध घ्यायचे, यामुळे खीर खूप टेस्टी बनते. नंतर साखर घेत आहे. साखर अर्धा कप आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. वेलची पूड, हिरवी वेलची पावडर घातल्यामुळे खीर अप्रतिम चवीला लागते. तर फ्लेवरसाठी एक टेबलस्पून वेलची पावडर. यानंतर लागेल ड्रायफ्रुट्स. इथे मी थोडेसे काजू आणि बदाम कट करून ठेवलेत. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार घाला. आता इथे घरी बनवलेलं थोडंसं तूप घेत आहे. भोपळ्याची खीर बनवायला सुरुवात करूयात. कढई गरम आहे, त्यात सर्वात आधी तूप घालूया. तूप घालायचं नसेल तर तूप न घालता थोडेसे दूध घालून भोपळा शिजवा. नंतर कढईत जात आहे भोपळा. भोपळा तुपासोबत छान परतून घ्यायचा. भोपळा चांगला परतला की आता घालूया थोडंसं दूध आणि शिल्लक राहिलेलं दूध आहे ते नंतर लागेल आपल्याला. एक पाच ते सात मिनिट भोपळा लो टू मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचा. कढईवर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचे. मंद आचेवर भोपळा सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचा. मंद आचेवर भोपळा शिजू द्यायचे. केशरी भोपळ्याची खीर अतिशय चवदार लागते. व्हिडिओमध्ये बघा, भोपळा छान शिजलेला आहे, सॉफ्ट झालाय. भोपळा मी दुधात शिजवलाय. तुम्ही पाण्यासोबत भोपळा शिजवून शेवटी दूध घालू शकता. मी नेहमी दुधातच शिजवते भोपळा. दुधात शिजवल्यामुळे खीर जास्त चविष्ट लागते. शिजलेला भोपळा मॅशरने व्यवस्थित मॅश करायचे. तर या ठिकाणी भोपळा छानपैकी मॅश झालेला आहे. आता या स्टेपवर पॅनमध्ये घालूयात साखर, एकत्र मिक्स करायचे. भोपळ्यासोबत साखर छान एकजीव झाली की घालूयात वेलची पावडर आणि काजू बदाम.
नंतर शिल्लक राहिलेले दूध घालूया. वेलची, काजू बदाम आणि साखर घातल्यानंतर भोपळा दहा ते पंधरा मिनिट शिजवला. अप्रतिम चवीला असणारे भोपळ्याचे खीर या ठिकाणी तयार आहे. तर या ठिकाणी तयार झालेले केशरी भोपळ्याचे खीरचे टेक्स्चर, कलर बघा किती छान आहे. बघून तोंडाला पाणी सुटलं ना. तर इथे गरमागरम भोपळ्याचे खीर तयार झालेला आहे. भोपळ्याचे खीर बनवताना काळजी घ्यायची, भोपळा तयार झालेला असावा, केशरी रंग असलेला भोपळा घ्यायचा आहे. केशरी भोपळा असेल तर मस्त चवीला गोड लागतो.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवा. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत टेक केअर.